घर सांभाळत नाही तर संपूर्ण जग घडवते. मुलांना जन्म देणे, त्यांचे संगोपन करणे, त्यांना वाढवणे, त्यांना चांगले शिक्षण देणे, संस्कारक्षम पिढी घडवणे हे स्त्रीचे कर्तव्य. हे सारे करत असताना हे सारे करत असताना पारंपरिक रूढी परंपरा जपत आदर्श पिढी घडवत राष्ट्रोन्नतीत हातभार लावणाऱ्या समस्त माता भगिनींना सविनय अर्पण.
राणी घरास येईना कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासूबाई
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, भुलाबाई दोन हजार पंचवीस सांस्कृतिक व पारंपरिक उत्सव या स्पर्धेत विवेकानंद इंग्लिश मीडियमच्या मुलींनी सुंदर असं अ, गीत सादर करून व नृत्य सादर करून अ, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. तर त्यांनी कसं सुंदर व गीत व नृत्य सादर केलं तेच पाहण्यासाठी आता आपण जातोय विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. चला तर मग मित्रांनो, माझ्यासोबत.
राणी घरास येईना कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासूबाई गेल्या समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, पाटी पेन्सिल देते तुम्हाला, मी नाही यायची आपल्या घराला, यादवराया राणी घरास येईना कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासरे गेले समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला, पुस्तके वह्या देतो तुम्हाला, मी नाही यायची आपल्या घराला, यादवराया राणी घरास येईना कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली केसी, दीर गेले समजावयाला, चला चला वहिनी साहेब आपल्या घराला, कॉलेजला ऍडमिशन देतो तुम्हाला, मी नाही यायची आपल्या घराला, यादवराया राणी घरास येईना केसी, सासुरवाशी सुन रुसून बसली केसी, जाऊ गेल्या समजावयाला, चला चला जाऊ बाई आपल्या घराला, कम्प्युटरचा क्लास लावून देते तुम्हाला, मी नाही यायची आपल्या घराला, यादवराया राणी घरास येईना केसी, सासुरवाशी सुन रुसून बसली केसी, ननंद गेली समजावयाला. चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला, पार्लरचा क्लास लावून देते तुम्हाला. मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना केसी, सासुरवाशी रुसून बसली केसी. पती गेले समजावयाला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला. नोकरी शोधून आत्मनिर्भर व्हा, चला चला पती साहेब आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना केसी, सासुरवाशी रुसून रुसून बसली केसी.
घर सांभाळत नाही तर संपूर्ण जग घडवते. मुलांना जन्म देणे, त्यांचे संगोपन करणे, त्यांना वाढवणे, त्यांना चांगले शिक्षण देणे, संस्कारक्षम पिढी घडवणे हे स्त्रीचे कर्तव्य. हे सारे करत असताना हे सारे करत असताना पारंपरिक रूढी परंपरा जपत आदर्श पिढी घडवत राष्ट्रनीतीत हातभार लावणारे समस्त माता भगिनींना सविनय अर्पण. भुलाबाई महोत्सवात सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल आमच्या Vivekanand English medium school Chopra ग्रुपकडून आयोजकांचे हार्दिक आभार. एलमा पेलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करेल तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवा घुमत बुरुजावारी. पारवानी बाडाचे गुंजनवाणी दोडे, गुंजनवाणी दोड्यांच्या गुंफिल्या टिक्का. आमच्या गावाच्या बोलोजे नायका. एलमा पेलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करेल तुझी सेवा. यादवराया राणी रुसून बसली केसी, सासुरवासी सुन घरासे येईना केसी. सासरा गेला समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. मोलकरणीचा मान देतो तुम्हाला, पोछा गिफ्ट देतो तुम्हाला. मी नाही यायची असल्या घराला, पोछा गिफ्ट नको मला. यादवराया राणी रुसून बसली केसी, सासुरवासी सुन घरास येईना केसी. सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. भांडेवालीचे काम देते तुम्हाला, विंबार साबण देते तुम्हाला. मी नाही यायची असल्या घराला, विंबार साबण नको मला. यादवराया राणी रुसून बसली केसी, सासुरवासी सुन घरासी येईना केसी. ननंद गेली समजवयाला, चला चला वहिनी साहेब आपल्या घराला. चूल आणि मूल सांभाळ जरा, कामाचे मेडल दे तुम मी नाही यायची असल्या घराला, कोणतेही मेडल नको मला, असले घर नको मला. स्वतःची प्रगती करेन स्वतः, आत्मनिर्भर होईन स्वतः, तुमच्यासारख्या लोकांना शिकवेन धडा. मी नाही यायची असल्या घराला. यादवरा या राणी हुशार निघाली कैसी, सासुरवासी सुन धीटच झाली कैसी. एक एक दाना पेरत जाऊ माडियाच्या दारी, हळूच गुलाबाई कंबर कासा शिवाजी घडला भारी. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. एक एक दाना पेरत जाऊ माडियाच्या दारी, हळूच गुलाबाई पाय टेकवा ईशा तुमची भारी. मेरी झाशी नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी. एक एक दाना पेरत जाऊ भुलाईच्या दारी, हळूच गुलाबाई हात टेकवा विद्या देते नारी. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाची उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाची उद्धारी. भुलाबाईचा सण आला, भुलाई सांगे भुलोजीला, आता डेंगू घालूया घालूया, मच्छरदानी वापरूया वापरूया. भुलाबाईचा सण आला, भुलाई सांगे भुलोजीला, गप्पी मासे पाडूया पाडूया. झाडे लावू झाडे जगवू, पर्यावरण स्वच्छ ठेवूया ठेवूया. भुलाबाईचा सण आला, भुलाई सांगे भुलोजीला, स्त्री भ्रूण हत्या थांबूया थांबूया. मुलांना जगणं शिकवूया शिकवूया. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. चला हो आमच्या माहेरा माहेरा, माहेरी जाऊ टिपऱ्या खेळू, आनंदाने घरी जाऊ बाई घरी जाऊ.
मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.